अजिबात कडू न लागणारे, कोणत्याही प्रकारचा पाक न बनवता योग्य प्रमाण आणि योग्य पद्धत वापरून खुसखुशीत मेथीचे लाडू तयार झाले.
नमस्कार, Sarita's Kitchenमध्ये आज आपण अजिबात कडू न होणारे आणि पाक न बनवता खुसखुशीत मेथीचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर इथं आपण जी पद्धत वापरतोय ती खूप सोपी आहे. प्रत्येक साहित्याचं मी अचूक प्रमाण इथं सांगितलेलं आहे. जर हे प्रमाण तुम्ही वापरलं तर लाडू अजिबात कडवट लागणार नाहीत आणि मुख्य म्हणजे ते मिश्रण अजिबात कोरडं पडणार नाही, कारण जेव्हा आपण पाक बनवत नाही त्यावेळी लाडूचं मिश्रण कोरडं होतं आणि लाडू वळायला खूप अवघड जातं. तर असं इथं अजिबात होणार नाही, कारण इथं मी खूप सोपी पद्धत सांगितली, शिवाय योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. तर इथं मी तुम्हाला वाटीचं आणि वजनी दोन्ही प्रमाण दिलेलं आहे. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही वापरू शकता. चला तर मग सुरुवात करूया.
मेथीचे लाडू बनवण्यासाठी कढई मंद आचेवर ठेवली आहे. त्यामध्ये पाव कप मेथीदाणे घ्यायचे. वजनी प्रमाणामध्ये हे बरोबर 50 ग्रॅम मेथीदाणे आहेत. हे मेथीदाणे मंद आचेवर फक्त 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे. जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर त्यांचा कडवटपणा वाढतो. तर हे बघा, हलका रंग बदलला आहे आणि हलका सुगंध आला की गॅस बंद करून याला संपूर्ण थंड करून घेऊ. आता थंड झाल्यानंतर मिक्सरमधून याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर हे बघा, खूप अगदी पावडर बारीक झाली नाही, हलकी रवाळ आहे. याला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथं मी 50 ग्रॅम मेथीदाणे वापरलेत. तुम्ही मेथीदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरीही चालेल. तर एका भांड्यामध्ये ही मेथी पावडर काढून घेतली. आता यामध्ये आपल्याला पातळ करून घेतलेलं तूप घालायचं आहे. तर इथं मी अर्धा कप तूप घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये बरोबर 100 ग्रॅम तूप आहे. तर सुरुवातीला मी यातलं अर्धच तूप घालून ही पावडर चांगली मिसळून घेतली आणि त्यानंतर उरलेलं सगळं तूप घालायचं. याला पुन्हा चांगलं मिसळून घेऊयात. तर ही मेथीची पावडर आपल्याला या तुपामध्ये कमीत कमी 2 दिवस आणि जास्तीत जास्त 4 दिवस भिजत ठेवायची, म्हणजे मेथी दाण्यांचा कडवटपणा कमी होतो. फक्त रोजच्या रोज याला हलवून घ्यायचं, म्हणजे मग मेथी पावडर चांगली भिजली जाते. तर 3 दिवस मी याला भिजत ठेवलं होतं आणि रोजच्या रोज एकदा मी याला हलवून घेत होते. तर हे बघा, मेथीची पावडर याच्यामध्ये अगदी छान भिजलेली आहे. तिचा कडवटपणा या तुपामुळे थोडासा कमी झाला आहे. आता आपण मेथीचे लाडू बनवायला सुरुवात करू. तर त्यासाठी इथं मी 1 कप साजूक तूप घेतलं आहे. वजनी प्रमाणात हे 200 ग्रॅम तूप आहे. तर अगदी शुद्ध तूप हवं म्हणून मी इथं सात्विक ब्रँडचं तूप वापरते आहे. तुम्हाला जर हे तूप घ्यायचं असेल तर त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता कढईमध्ये सगळ्यात आधी आपण 2 टेबलस्पून खसखस भाजून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि खूप जास्त नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं खसखस भाजून घेऊयात. खसखस भाजून झालेली आहे, काढून संपूर्ण थंड करून घेऊ.
आता त्याच कढईमध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घ्यायचं. तर आपण जे 1 कप तूप घेतलंय त्यातलंच थोडं थोडं तूप आपण वापरतोय.
तूप मंद आचेवर गरम झालं की यामध्ये आपल्याला सुक्या खोबऱ्याचे तुकडे तळून घ्यायचे. हे 1 कप खोबऱ्याचे तुकडे आहेत आणि वजनी प्रमाणामध्ये बरोबर 200 ग्रॅम खोबरं आहे. खोबरं किसून पण घेऊ शकतो, पण असं तुकडे करून घेतलं की ते व्यवस्थित तळता येतं. खोबरं आपल्याला मंद आचेवर हलका तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, 4-5 मिनिटातच खोबरं तळून झालं, तुपामधनं काढून घेऊ. तर खोबरं लाडूसाठी घेत असताना काळ्या पाठीचं घ्यायचं आणि चांगलं पांढरं शुभ्र बघून घ्यायचं. खोबरं काढून घेतलं. आता उरलेल्या तुपामध्ये अर्धा कप बदाम तळून घेऊयात. वजनी प्रमाणामध्ये हे बरोबर 75 ग्रॅम बदाम आहेत. बदामसुद्धा मंद आचेवर साधारण 3-4 मिनिटं त्याचं साल तडकेपर्यंत तळून घ्यायचे. बदाम तळून झालेले आहेत, यालासुद्धा तुपामधनं निथळून काढूयात. तर इथं आपण जे ड्रायफ्रूट्स वापरतोय ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता उरलेल्या तुपामध्ये अर्धा कप काजूचे तुकडे घेतलेत, हे सुद्धा वजनी प्रमाणात 75 ग्रॅम आहेत. मंद आचेवर 1-2 मिनिटातच हे असे तांबूस रंगावर तळले गेले की यालाही काढून घेऊयात. आता मी कढई टिश्यू पेपरनी साफ करून घेतली आहे. यामध्ये अजून 1 टेबलस्पून साजूक तूप घेऊ आणि मंद आचेवर तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 कप खारीक पावडर घालायची आहे. वजनी प्रमाणात बरोबर 200 ग्रॅम खारीक पावडर आहे. मिनिटभर खारीक पावडर भाजून घेतली, बरीच कोरडी वाटतीये म्हणून मी अजून 1 टेबलस्पून तूप घातलं. आता ही खारीक पावडर आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटं सतत हलवत मंद आचेवर भाजून घ्यायची. हे बघा, खारीक पावडरचा रंग असा हलका तांबूस झालेला आहे, एकसारखी भाजली गेली, हिला पण काढून घेऊयात. आता कढई मी पुन्हा साफ करून घेतली आहे. यामध्ये अजून 2 टेबलस्पून साजूक तूप घेऊ. तूप चांगलं गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की गॅस कमी करायचा आणि डिंक तळून घ्यायचा. तर इथं मी पाव कप डिंक घेतलाय. वजनी प्रमाणात हा 50 ग्रॅम डिंक आहे. डिंक तळताना सगळा डिंक एकावेळी तळण्यापेक्षा थोड्या थोड्या तुपावर थोडा करून डिंक तळून घ्यायचा. मंद आचेवर चांगला फुलेपर्यंत तळायचा, म्हणजे तो आतपर्यंत तळला जातो. तर साधारण 2-3 मिनिटातच डिंक तळून झाला, काढून घेऊयात आणि उरलेला डिंक पण असाच तळून घेऊ. तर डिंक एकत्र तळण्यापेक्षा थोडा थोडा करून तळा, म्हणजे तो आतून कच्चा राहत नाही आणि दाताला दुखापत होणार नाही. डिंक तळून झाला. आता उरलेल्या तुपामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. वजनी प्रमाणात हे बरोबर पाव किलो गव्हाचं पीठ आहे. गव्हाचं पीठ मिनिटभर आहे त्या तुपामध्ये भाजून घेतलं. आता यामध्ये उरलेलं सगळं तूप आपल्याला घालायचं आहे. तर सुरुवातीला मी सगळंच तूप घालत नाही, 2 चमचे तूप शिल्लक ठेवलं आणि या तुपामध्ये सुद्धा हे गव्हाचं पीठ आपण मंद आचेवर भाजून घेऊ. आता उरलेलं सगळं तूप मी घालतीये. असं थोडं थोडं करून तूप घालायचं, म्हणजे गव्हाचं पीठ एकसारखं भाजलं जातं. तर सगळं तूप वापरलं. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला त्याचा हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चांगलं खमंग भाजायचं, त्यामुळं मंद आचेवर एकसारखं हलवत राहायचं.
6 ते 7 मिनिटातच बघा गव्हाचं पीठ असं हलक्या सोनेरी रंगावर भाजून झालंय, एकसारखं भाजलं गेलंय. आता आपण जी मेथी पावडर तुपामध्ये भिजत घातली होती ते मिश्रण या गव्हाच्या पिठामध्ये घालायचं आणि पुन्हा याला मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचं. म्हणजे मेथी पावडर या तुपामध्ये गव्हाच्या पिठासोबत भाजली गेली की तिचा कडवटपणा अजून कमी होतो. 3-4 मिनिटं मेथी पावडर आणि गव्हाचं पीठ भाजून घेतलं. आता पीठ संपूर्ण भाजून झालेलं आहे. या स्टेजला गॅस कमीच ठेवायचा आणि यामध्ये घालायचे 4 चमचे दूध किंवा तुम्ही दुधाऐवजी इतक्याच प्रमाणात पाणी वापरू शकता. दूध घालायचं आणि मंद आचेवर हे दूध आटेपर्यंत आपल्याला याला भाजत राहायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, अगदी 2-3 मिनिटातच दूध आटलं जातं. दूध घातल्यामुळं पिठाचं टेक्स्चर चांगलं दाणेदार झालं आहे, त्यामुळं लाडू खाताना तो टाळ्याला चिकटणार नाही. 2 मिनिटातच दूध आटलं. आपलं हे पीठ संपूर्णपणे भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि याला कोमट करून घ्यायचं आहे. मिश्रण कोमट झालं की आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर साधारण अर्ध्या तासाने मिश्रण कोमट झालं. सगळ्यात आधी भाजून घेतलेली खसखस मिक्सरमधून बारीक करून घेऊ. ही खसखसेची पूड कोमट मिश्रणामध्ये मिसळायची. त्यानंतर तळून घेतलेलं खोबरं बारीक करून घेऊयात. लक्षात ठेवा, सगळं साहित्य संपूर्ण थंड झालं की मगच मिक्सरला लावायचं. खोबऱ्याची पूड पण या मिश्रणात काढू. त्यानंतर तळून घेतलेले काजू खूप जास्त नाही, थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे. काजूची भरड यामध्ये घालूयात आणि त्यानंतर तळून घेतलेले बदाम पण थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचे. ही बदामाची पावडर पण यामध्ये काढली. सगळ्यात शेवटी तळलेला डिंक यामध्ये बारीक करू. डिंक खूप जास्त बारीक करावा लागत नाही, 1-2 सेकंद फिरवून घेतला तरी बारीक होतो. डिंक पावडर पण यामध्ये मिसळली. आता जी खारकेची पूड भाजून घेतली होती ती संपूर्ण थंड झाली आहे, ती यामध्ये मिसळूयात आणि आता याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य या गव्हाच्या पिठामध्ये एकजीव करायचं आहे. तर लक्षात ठेवा, गव्हाचं पीठ कोमट असावं, खूप थंड होऊन द्यायचं नाही, म्हणजे मग साहित्य चांगलं एकजीव होतं. आता हे सगळं मिश्रण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर इथं मी 4 कप गूळ पावडर घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये 650 ग्रॅम गूळ पावडर आहे. तुम्ही गूळ पावडरऐवजी गूळ बारीक चिरून वापरला तरीही चालेल. यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालूयात आणि आता हे सगळं साहित्य चांगलं एकजीव करून घेऊयात. तर दोन्ही हातांनी व्यवस्थित एकजीव करायचं, म्हणजे मग सगळं साहित्य एकजीव होतं. या स्टेजला सुद्धा आपण लाडू वळू शकतो. बाइंडिंग चांगलं आलंय, पण सगळ्या चवी एकजीव व्हाव्यात आणि मेथीचा कडवटपणा जाणवू नये, शिवाय लाडूला अजून चांगलं बाइंडिंग यावं म्हणून याला आपण मिक्सरमधून थोडं थोडं करून फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही, फक्त मिसळण्यापुरतं 1-2 सेकंद फिरवून घेतलं. याला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. असंच आपण थोडं थोडं करून मिश्रण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं.
तर या लाडूचं मिश्रण जसं जसं वेळ जातो तसं तसं कोरडं होतं, त्यामुळे मी सुरुवातीला फक्त अर्धच मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेणार आहे आणि त्याचे लाडू वळून घेणार आहे. परातीमध्ये जे अर्ध मिश्रण उरलंय हे लाडू वळून झाले की मग हे पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि मग त्याचे लाडू वळायचे. तर अर्ध मिश्रण मी मिक्सरमधून फिरवून घेतलं, आधी त्या मिश्रणाचे मी लाडू वळून घेतेय. तर हे बघा, नुकतंच मिश्रण मिक्सरमधून फिरवल्यामुळं मिश्रण थोडं कोमट असतं, त्यामुळं पटकन लाडू वळला जातो. तर अशाच पद्धतीने आपण हे लाडू वळून घेऊयात. तर अर्ध्या मिश्रणाचे मी लाडू वळून घेतलेत, अगदी सहज लाडू वळले गेले. आता परातीमध्ये जे उरलेलं मिश्रण आहे हे सुद्धा आपण मिक्सरमधून थोडं थोडं करून फिरवून घेऊयात आणि मग त्याचे लाडू वळून घेऊ. जर तुम्ही जास्त प्रमाणात लाडू करताय तर ही पद्धत तुम्ही वापरू शकता, म्हणजे लाडू वळायला सोपे जातात, मिश्रण जास्त कोरडं होत नाही. तर सगळे लाडू तयार करून झालेत, तुम्ही बघू शकता खूप खुसखुशीत लाडू झालेत आणि याचं वजन केलं तर बरोबर 1.75 किलो हे लाडू भरले.
तर अशा पद्धतीने आपण बघितलं की एकदम खुसखुशीत मेथीचे लाडू कसे बनवायचे. तर इथं मी तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्या त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर लाडू तुम्हाला वळता येतीलच, अवघड वाटणार नाहीत, शिवाय ते अजिबात कडू वाटणार नाहीत. तर इथं मी तुम्हाला जी मेथीची पावडर तुपामध्ये भिजवायला सांगितली ती कमीत कमी 2 दिवस तुपामध्ये भिजवा किंवा जास्तीत जास्त 4 दिवस तुम्ही भिजवू शकता आणि रोजच्या रोज तिला हलवून घ्या, म्हणजे मग मेथीचा कडवटपणा तुपामुळे कमी होतो. दुसरी गोष्ट म्हणजे बरेच जण हे मेथीची पावडर दुधामध्ये सुद्धा भिजवून करतात, पण त्यामुळे लाडू लवकर खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळं शक्यतो तुपाचा वापर करायचा, त्यामुळे कडवटपणा कमी होतो, शिवाय लाडू जवळपास महिनाभर टिकतात. प्रत्येक पदार्थ एकदम खमंग मंद आचेवर भाजून घ्यायचा, म्हणजे मग तो खमंगपणा या लाडूला येतो आणि मेथीचा कडवटपणा तिथं सुद्धा थोडासा कमी होतो. तर या काही मी टिप्स सांगितल्या आणि जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये लाडू बनवायचे आहेत, इथं सांगितलेलं प्रमाण सुद्धा भरपूर आहे. जर तुम्ही एकट्याने करताय तर तयार मिश्रण सुरुवातीला अर्ध मिश्रणच फिरवून घ्या, त्याचे लाडू वळा, ते लाडू बनवून झाले की पुन्हा उरलेलं मिश्रण मिक्सरमधून फिरवा, म्हणजे तुम्हाला लाडू वळायला फारसं अवघड जाणार नाही, खूप जास्त जोर लावून बांधावे लागणार नाहीत, अगदी पटपट लाडू वळले जातील. आता इथं मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं आहे ते प्रमाण जर तुम्ही वापरलं तर तयार होणारा लाडू खूप चविष्ट होतो. सुरुवातीला लाडू अगदी छान लागतो, फक्त शेवटी थोडासा कडवटपणा येतो. पण जर तुम्हाला अजिबातच कडवटपणा नकोय तर तुम्ही मेथीचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. तर अशा पद्धतीने आपण लाडूची ही सोपी पद्धत बघितली. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.